नमस्कार, आज आपण कोथिंबीरीचे मुटकुळे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे मुटकुळे अगदी छान खमंग खुसखुशीत होतात आणि चवीला देखील छान खमंग लागतात आणि हा एक पारंपरिक पदार्थ आहे आणि हिवाळ्यामध्ये हे मुटकुळे अवश्य बनवले जातात. इथे आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचे, त्यासाठी दहा ते बारा हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचे तुकडे घेतलेत. हे आपल्याला मिक्सरला कोरडं फिरवून घ्यायचं आहे. इथे मी तुम्ही हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी इथे थोड्याशा जास्त घेतल्यात आणि हे मी मिक्सरला पाणी न घालता फिरवून घेतलंय. हे पहा या पद्धतीने. हे बघा, मी इथे कोथिंबीर छान अशी धुवून आणि नंतर एका कपड्यावरती थोडी सुक सुकवून घेतली आहे आणि नंतर ही कट करून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता यामधलं पाणी पूर्णपणे निथळलं गेलं आहे आणि एका ताटामध्ये आपल्याला ही कोथिंबीर काढून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला मिक्सरला फिरवलेलं हिरवं वाटण आवडत असेल तर तुम्ही इथे थोडंसं लाल तिखट देखील घालू शकता. हळद पाव चमचा, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. यामध्ये एक वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे मी, यातलं आपण अर्ध पीठ घालणार आहोत आणि एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. दोन्ही पीठ आपण समप्रमाणात घालणार आहोत. इथे मी अर्धी वाटी डाळीचं पीठ घातलं आहे आणि अर्धी वाटी बाजरीचं पीठ घालायचं आहे. तुम्ही इथे बाजरीच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ देखील घालू शकता आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गरज वाटल्यास यामध्ये आपण थोडंसं पीठ घालणार आहोत आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. इथे जर आपल्याला थोडंसं अजून पीठ घालायची गरज पडली तर दोन्ही पिठामधून आपल्याला थोडं थोडं पीठ यामध्ये घालायचं आहे, बाजरीचंही आणि डाळीचं पीठ. हे पहा, मी इथे दोन ते तीन चमचे बाजरीचं पीठ आणि दोन ते तीन चमचे डाळीचं पीठ घालून घेतलं आहे आणि हे छान असं मळून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे पाणी घातलं आहे आणि ते पाणी यामध्ये घालून घेतलं आहे. गरज असेल तरच घालायचं आहे, गरज नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. आणि हे आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. तुम्ही इथे यामध्ये तीळ देखील घालू शकता, पण मी इथे शे तीळ शेवटी वापरणार आहे. हे पहा, हे आपलं छान मळून झालंय.
अशा पद्धतीने हे पहा, या पद्धतीचं पीठ आपण इथे मळून घेतलंय. याचे आपल्याला मुटकुळे बनवून घ्यायचे. त्याआधी एका चाळणीला तेल लावून घेतलंय आणि गॅसवरती कढाईमध्ये पाणी ठेवलंय गरम होण्यासाठी. आपल्याला इथे लिंबा एवढा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हातावरती आपल्याला हे मुटकुळे बनवून घ्यायचे. हे पहा, या पद्धतीने कोथिंबीरीचे मुटकुळे हा एक जुना पारंपरिक पदार्थ आहे आणि हा हिवाळ्यामध्ये आवर्जून बनवला जातो. हे पहा, या पद्धतीने असेच आपल्याला सगळे मुटकुळे बनवून घ्यायचेत. मी इथे पूर्ण मुटकुळे अशा पद्धतीने बनवून घेतलेत आणि या मुटकुळ्यांना आपल्याला तीळ लावून घ्यायचेत. हे पहा, मी इथे ताटामध्ये थोडेसे तीळ घेतलेत, त्यावरती हे पहा अशा पद्धतीने फिरवून तीळ लावून घ्यायचेत. हे पहा, या पद्धतीने वरतून तीळ लावले की ते तेलामध्ये छान असे परतले जात तळले जातात आणि ते खाताना देखील छान खमंग लागतात. हे पहा, इथे मी सगळ्या मुटकुळ्यांना तीळ लावून घेतलेत. गॅसवरती कढाईमध्ये पाणी देखील गरम झालंय, त्यामध्ये ही चाळणी ठेवून द्यायची आहे आणि हे लो टू मीडियम गॅसवरती पाच ते सात मिनटं छान असे वाफवून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे आपले मुटकुळे छान वाफले गेलेत. तुम्ही हे असे देखील खाऊ शकता किंवा तेलामध्ये तळून घेतले तरीही चालतील. हे बघा, एकदम मस्त झालेत. मी इथे तेलामध्ये तळून घेणार आहे किंवा तुम्ही ते कढाईमध्ये एक ते दोन चमचे तेल घालून देखील हे त्यामध्ये परतवून घेऊ शकता खमंग असे. आणि हे आपल्याला अगदी मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचे. छान खमंग लागतात हे मुटकुळे. हे पहा, एकदम मस्त असे झालेत आणि छान खमंग तळून घेतलेत. आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचेत आणि राहिलेले मुटकुळे याच पद्धतीने छान असे खमंग तळून घ्यायचेत. पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त. इथे मी राहिलेले सगळे मुटकुळे अशा पद्धतीने तळून घेतलेत आणि तयार आहेत इथे आपले खमंग खुसखुशीत असे कोथिंबीरीचे मुटकुळे. आणि एकदा अवश्य बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.